हे बघ, हे तो फोटो आहे. हे काय फोटो?
हा कोणता भाव आहे?
कोणता भाव आहे?
या ठिकाणी
हो, तर हे पाहिलं, इकडे पाहिलं.
हे आपण दीक्षाभूमी समोर
हे
बाबासाहेबांनी दाढी तरी वाढवली का?
अरे, आपला समाज
नाही, दाढी तरी वाढवली का?
दीक्षाभूमी समोर हा दुकानवाला, हे संविधानाची प्रत आहे आणि इथे ह्या खोटांड बाबांचे फोटो टाकलेले आहेत. हा बाबाजी कोण गेला भोसडीचा? याने काय बनवलेलं आहे काय?
हे संविधानाच्या
याचा आज आम्ही निषेध केलेला आहे. याचा दुकान हे बंद करून हे सगळं फेकून देणार आहे, कारण याने संविधानाचा अपमान केलेला आहे. याने जो संपादक असेल आणि दीक्षाभूमी कमिटी झोपलेली आहे का? त्यांना समजत नाही. असे कोणाला पण लुच्च्या लफंग्या लोकांना बसवतात तिकडं. हा? ज्यांना संविधानाचा सन्मान करता येत नाही आणि दीक्षाभूमीच्या समोर बाबासाहेबांच्या संविधानाची विटंबना होते, याचा ह्या दीक्षा समितीला विसर पडलेला आहे का?
काय आहे?
दीक्षाभूमीच्या समितीने अशा लोकांना या ठिकाणी येऊ देणे आणि महाराष्ट्रातील, या देशातील बौद्ध बांधवांनी लक्षात घ्यावं, अनेक प्रकारे आपल्या समाजाची विटंबना केली जाते आणि आज त्यांची एवढी हिंमत वाढली की दीक्षाभूमीच्या समोर, दीक्षाभूमीच्या गेटच्या आतमध्ये येऊन अशा प्रकारे संविधान, ज्या ठिकाणी या बाबाचा काय संबंध आहे? हा भाडगाव बाबा कोण आहे? याला कोण ओळखतं? याने संविधान लिहिलं काय? याने काय संविधान लिहिलंय? भारताचे संविधान याची अशा प्रकारे विटंबना आम्ही खपून घेणार नाही. भीमराज सेनेच्या वतीने याला
आणि ओबीसी बुद्धाला नाही मानत का?
अरे जा रे तू गप.
ओबीसी बुद्धाला नाही मानत का?
मूर्ख.
थांब, तुम्हाला प्रेमाने सांगतो. विषय काय आहे? विषय या पुस्तकावर फोटो चालते, संविधान पुस्तकावर नाही चालत.
मूर्ख माणूस.
आमच्यापेक्षा ज्ञान या
त्या तुमच्या त्या बाबाने हे संविधान बनवलंय का? त्यांचे फोटो टाकले तर
पुस्तक तुम्ही करू शकता, ठीक आहे.
जावा, पोलिसांना बोलवा, सांगा असं असं केलं आम्ही लोकांनी. अरे, आपण लाज वाटली पाहिजे थोडीफार.
तिला येई म्हणलं तर नाही.
कुठे
मग काय गरज काय?
गरज काय? हे याच्यामध्ये पाहिलं का? हे पाहिलं.
नंबर आहे का?
हे नाव हे हा बाबा, हा बाबा आहे कोण? हा बाबा कोण आहे?
परमिशन काय दिली मला?
भाऊ, थांबा, उचलू द्या फोन तरी.
हे बाई, हे बाई कोण आहे? संविधानाची निर्माती होती काय? हा? हे कोण आहे?
हेच म्हणत आहे ना.
हे कोण आहे? हे कोण आहे? हे कोण आहे? हे कोण आहे संविधानाचे? कोण आहे हे? कोण? हा, चल, हे ठीक आहे. हे कोण आहे?
पुस्तकावर ठीक
याच्यावर काहून?
शुभेच्छा देणारे आहेत.
कोणते आहे? तुला काही कळतं का नाही कळत?
मूर्ख आहे तुम्ही. हे जे करताय ना, मूर्ख आहे.
मूर्ख आहे.
शुभेच्छा देणारे लोक आहेत.
बरे बरे.
बाबू, तर थांब.
शुभेच्छा देणार, संविधान शुभेच्छा देणार आहे. कोण बोलला? कसं काय देणार आहे? पण तुम्ही विकू नका ना ते. विकायला कशाला ठेवलं?
अरे, एका बाजूला उद्देशिका ठेवता तुम्ही आणि हे एका बाजूला हे काय आहे?
हे बाबा, मी तुम्हाला एक बोलून राहिलो, तुम्ही संविधानामुळे आहात. मग तुमचा फोटो का नाही? तुम्ही द्या ना शुभेच्छा.
मग तुम्ही द्या ना मग.
तुम्ही द्या ना यांच्या बाबाचे का?
अरे, विकायला ठेवलं तुम्ही फ्री मध्ये, ते वाटा ना मग लोकांना.
बाबा आहे कोण?
एवढं तुम्हाला आहे तर.
आहे. हे माझी घरवालीची फोटो आहे.
हे बघा, हे माझ्या घरवालीची फोटो आहे.
अहो, संविधानाच्या फोटोवरती
समजल्या?
मग तुम्ही इकडे हे विकताय ना, हे फुकट देताय काय?
कोणताही अधिकार नाही, लावण्याचा अधिकार कोणाचाही
फुकट कसा देईन?
मग हे तुम्ही कुठे आले?
नाही. तुम्ही त्यांची तुलना बाबासाहेबांची कशी काय करू शकता?
अरे मग तुम्ही कशावर पण
याचा थोडा तरी
घे उचला हे
अरे पण लोकांना यार, काय समजावं आता तुम्हाला?
विचार करा की संविधानाबरोबर तुमची तुलना करताय.
बाबासाहेबांबरोबर तुलना करता का तुमची?
थांबा.
लाजा वाट.
साहेब,
कोणी येणार आणि कोणी तुलना करेल का? थोडा तरी विचार करा ना. तुम्ही पुस्तक विकत असताना तुम्ही थोडासा विचार करायला पाहिजे, बाबा हे काय आहे.